मी प्रमोद राजेंद्र शिंदे. आम्ही येत्या निवडणुकीत सामोरे जात आहे प्रभाग क्रमांक 23मधनं. सामोरे जात असताना आमच्या प्रभागामध्ये अनेक प्रकारच्या समस्या या ठिकाणी आम्हाला 2017 त्याच्या अगोदरपासून पण आम्हाला दिसत आलेले आहेत. म्हणजे पाणी वेळेवर न येणे, दूषित पाणी येणे, त्याच्यानंतर लाईटची व्यवस्था व्यवस्थित नाही, वारंवार लाईटीचं जाणं येणं होणे, त्याच्यानंतर ड्रेनेज लाईन वारंवार चेकअप होणे, ह्या समस्या तर पालिका त्याचं निवारण करतेच. पण त्याच्यानंतरच्याही समस्या अशा आहेत की आमच्या युवकांना खेळण्यासाठी क्रीडांगण उपलब्ध नाही आहे, म्हणजे सार्वजनिक क्रीडांगण उपलब्ध नाही आहे. त्याच्यासाठी आमचा लढा हा पालिकेशी असणार आहे की बाबा आमच्या युवा पिढीसाठी एक क्रीडांगण उपलब्ध करून द्यावं म्हणून. त्यानंतर आमच्या प्रभागामध्ये सुशिक्षित बेरोजगार लोकं जास्त आहेत, म्हणजे पोरं युवक जास्त आहेत, त्यांच्यासाठी आम्हाला कोणचा उद्योग धंदे व्यवसाय यासारखे आम्हाला अनेक प्रश्न सामोरे गेलेले आहेत येत्या 8 वर्षामध्ये, नाही का. तर त्यांना ते उद्योगधंदे कसे मिळवून देता येईल पालिकेमार्फत, म्हणजे पथारीसारखे व्यवस्था, आरक्षित जागा, त्यांना आरक्षित जागेवर उद्योगधंदे मिळवून द्यायचा प्रयत्न आमचा राहील. त्याच्यानंतर विरंगुळा केंद्र आहे ज्येष्ठांसाठी, तेही आमच्या प्रभागामध्ये नाही आहे. ज्येष्ठ लोकांना विरंगुळा केंद्र उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही पालिकेशी पाठपुरावा करून त्यांना विरंगुळा केंद्र मिळवून देणार. त्याच्यानंतरचं ग्रंथालय, वाचनालय हे आमच्या प्रभागामध्ये होणं अतिशय गरजेचं आहे. युवा पिढी ही भरकटत चाललेली आहे, तर युवा पिढी भरकटत न जाता त्यांना फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा कळावी, त्यासाठी वाचन गरजेचं आहे, लिखाण गरजेचं आहे. ह्या गोष्टी आम्हाला युवकांसाठी करायच्या आहेत. तिथनंही पुढं जाऊन मी असं सांगू शकतो की आमच्या जे पूर्व रेषामधील काही घरं आहेत आमच्या जगतापनगर भागामध्ये, तर त्या जगतापनगर भागामधील पूर आला की ते घरं पाण्याखाली जातात, तर त्या नदीपात्रामध्ये सीमाभिंत करण्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहे आणि सीमाभिंत करूनच घेणार आहे. त्यासाठी जे काही पाठपुराव्यासाठी जे काही लागेल पालिकेमार्फत म्हणा किंवा महाराष्ट्र शासनामार्फत म्हणा, तो पाठपुरावा करून आम्ही सीमाभिंत करून घेणार आहे, जेणेकरून आमच्या त्या तिथल्या रहिवाशांना कोणत्याही प्रकारचा निहायत त्रास वर्षानुवर्ष होऊ नये म्हणून अशा काही समस्याला आम्ही पुढं सामोरे जात आहे.
काय तुमचे पक्ष, तुमची भूमिका असणार आहे का? कुठल्या पक्षाकडून तुम्ही निवडणूक लढवणार आहात?
आता आम्ही स्थानिक नेत्यांशी आमच्या राष्ट्रवादींची चर्चा चालू आहे की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसमधनं लढण्याची इच्छा आहे. तर स्थानिक नेत्यांना आम्ही तसं नाही का सांगतो आहे की बाबा आम्हाला तुम्ही पक्षातनं लढण्यासाठी हे द्यावं म्हणून नाही का संधी द्यावी. आणि तसंच आम्ही वरिष्ठ नेत्यांशी बोलणं चालूच आहे आमचं की बाबा आम्हाला आमच्या कामाच्या जोरावर जो जनसंपर्क आहे आमचा, आम्ही जे तळागाळातनं आजपर्यंत लोकांची कामं करत आलेलो आहे त्या कारणामुळं आम्हाला संधी मिळावी राष्ट्रवादी काँग्रेसकडून. तो फुले शाहू आंबेडकर विचारधाराचा पक्ष असल्यामुळं आमची इच्छा आहे की त्या पक्षातनं आम्ही लढावं म्हणून.
कोणती राष्ट्रवादी, शरद पवारांची की अजित पवारांची?
आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढायचं चाललेलं आहे, म्हणजे आत्तापर्यंत तर ते बातम्या येत आहेत, पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढली तर शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमधनं पण आम्ही इच्छुक आहे किंवा अजितदादा पवार यांच्याही राष्ट्रवादीमधनं आम्ही इच्छुक आहे.
जर दोघांनी तुम्हाला तिकीट नाही दिलं तर पुढची भूमिका तुमची काय असेल?
तर पुढची भूमिका आता जनतेसाठी तर आम्हाला लढाई लागणारच आहे. जनतेची कामं आम्ही आजपर्यंत करत आलेलो आहे आणि जनतेचं मत आहे की आम्ही त्यांच्यासाठी इलेक्शन लढावं म्हणून.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणूक लागलेल्या आहेत आणि आपण एक इच्छुक उमेदवार म्हणून या प्रभागाच्या नागरिकांच्या भेटीगाठी घेत असताना कसा रिस्पॉन्स मिळतो आणि काय अडचणी नेमकं दिसून येतात?
नाव सांगा.
नमस्कार, मी सौ सुषमा दिनकर जावळे, प्रभाग क्रमांक 23 या वार्डातून उभी आहे. नगरसेविका पदेसाठी मी उभी आहे.
काय वाटतं तुम्हाला नेमकं प्रभागात फिरत असताना, गाठीभेटी घेत असताना नागरिकांच्या काय अडचणी आहेत आणि इथला रिस्पॉन्स कसा मिळतो तुम्हाला?
रिस्पॉन्स तर खूप छान भेटत आहे मला. आणि दुसरी गोष्ट, जे पहिले जे कामं झालेली आहेत तर त्या कामावर लोक जे आम्ही आता गाठीभेटी घेत आहोत तर ती लोकं थोडी नाराज दिसतात आम्हाला. तर त्यासाठी आम्हालाही असं वाटलं की कुठेतरी ह्या लोकांचे आपण जास्तीत जास्त कसं कामाला येऊ, कशी त्यांच्या शंका निशंका आपल्या दूर करता येईल, हे आमचं प्रथम हे राहिलं. आणि दुसरी गोष्ट अशी की आम्हाला नगरसेवक म्हणजे नळ, रस्ता, गटारं हे तर आहेच विषय, ह्याच्याबद्दल हे नाही आहे, दुमत नाही आहे. पण तरी पण जो नगरसेवकाचा व्याख्याच ही बरोबर आहे, पण माझ्या दृष्टीने न म्हणजे जे हे जे प्रश्न आहेत ते तो प्रभागातनं जो नगरसेवक आहे न म्हणजे तिथं जाऊन तो नडणारा पाहिजे. प्रभागामधला ज्या समस्या असेल किंवा काही शंका कुशंका असेल ते त्या शंका कुशंका त्या वार्डामध्ये नगरपालिकेमध्ये जाऊन त्या शंका निशंका नीट निवारण करणारा नगरसेवक हवा, असं आमच्या मते ही व्याख्या आहे नगरसेवकाची.
निवारण करणारा.
आज आमच्या प्रभागामध्ये ज्या ठिकाणी थेरगाव शाळा विद्यालय, माध्यमिक विद्यालय, प्राथमिक विद्यालय, त्या ठिकाणी रस्ता वाहत म्हणजे मोठा रस्ता आहे आणि तो वाहत असताना शाळा सुटल्यानंतर बरीचशी विद्यार्थ्यांची गर्दी होती. तर त्या ठिकाणी जे काही पोलीस होमगार्ड असतील किंवा पोलीस असतील, ज्या शाळेचे सुटायची वेळ आहे म्हणजे 5 वाजता शाळा सुटती, 5-5:30ला, किंवा भरण्याचा टायमिंग 12-12:30 आहे, त्या दोन टायमाच्या वेळेस तिथं होमगार्डची नियुक्ती करावी. कारण की वाढती गुन्हेगारी, मुलींची छेडछाड, असुरक्षितता ह्या बऱ्याच काही गोष्टी आमच्या प्रभागामध्ये होत असता म्हणजे आमच्या लक्षात येत आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी दररोज शाळा सुटायच्या वेळेस आणि भरायच्या वेळेस तिथं होमगार्ड नियुक्ती करण्यासाठी मागणी करत आहोत प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला किंवा होमगार्ड प्रशासनाला. आणि त्या ठिकाणी एक सिग्नल बसवूनही वाहतुकीस नियंत्रण करावं.
आमच्या उमेदवाराला निवडून द्या, आम्ही सगळं करू.
आणि हे आमच्या उमेदवाराला जर निवडून आले तर आमचे उमेदवार ह्याचा पाठपुरावा करून हे करूनच घेणार असे आम्हाला 100% माहिती व शाश्वती आहे.
आपल्या प्रभागामध्ये ज्या ठिकाणी वाढत्या गुन्हेगारीला या स्थानिक लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आतापर्यंत अभय देण्याचं काम घडलेलं आहे, तर यातून जो प्रभाग आपला असुरक्षित असा वाटतोय त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
त्यासाठी आम्ही असा प्रयत्न करणार आहे की युवकांचे चांगले वर्ग घेऊ, आम्ही त्यांना समजून सांगू की बाबा तुम्ही भरकटत न जाता तुम्ही जर एक चांगला म्हणजे उद्योजक किंवा एक व्यावसायिक किंवा चांगल्या जागी नोकरी करायची असेल तर तुम्ही शिक्षण घेणं गरजेचं आहे. शिक्षण घेतलं तर आपल्याला चांगली नोकरी किंवा उद्योगधंदे करता येतील. त्यासाठी आम्ही ग्रंथालय किंवा वाचनालय याच्यासारखं मागणी करतोच प्रशासनाला की बाबा आमच्या प्रभागामध्ये ग्रंथालय नाही आहे, वाचनालय नाही आहे, तर ते कसं मिळेल ह्याच्यासाठी आम्ही शासनाकडे पाठपुरावा करणार. नाही झालं तर आम्ही आमच्या प्रभागामध्ये माझं ऑफिस आहे तिथं पण मी म्हणजे युवकांसाठी 1-2 तासाचं नाही का एक वेळ देणार ठरवून, आणि ते माझ्या ऑफिसला पण ते वाचनालय चालवू शकतो असं मला वाटतं.
मी माझ्या प्रभागातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करते की तुम्ही योग्य असा हा उमेदवार निवडून द्या. हीच माझी कळकळीने आणि कळकळीची विनंती राहील.